आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. ग्रामपंचायत निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फोटो सेशन करत आहेत, सोपान बोंढारे यांचा आरोप. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथं ग्रामपंचायत निवडणूक जवळ आली असल्यानं काही लोक फोटो सेशन करून मोठं काम करण्याचा देखावा करत असल्याचा आरोप सोपान बोंढारे यांनी नाव न घेता संजय बोंढारे यांच्यावर केला आहे. आखाडा बाळापूर येथील वॉर्ड क्रमांक पाच आदिवासी गल्लीमध्ये बोर घेऊन पाण्याचा प्रश्न सोडवण्याची पोस्ट फेसबुकवर संजय बोंढारे यांच्याकडून टाकण्यात आली. यावर सोपान बोंढारे यांनी टीका करत सांगितले की पावसाळा संपल्यावर पाणी टंचाई दूर होते. आता बोरमध्ये मोटर टाकून नागरिकांना काय फायदा होणार आहे? बोर घेऊन बरेच दिवस उलटले, त्यावेळेस बोरमध्ये मोटर टाकून पाणी न देता आता ग्रामपंचायत निवडणूक जवळ येत असल्यानं पाण्यात बोर टाकून ही पब्लिसिटी केली जाते. याशिवाय कोट्यावधीचा निधी येऊन सुद्धा आखाडा बाळापूरमध्ये विकास कामांच्या नावावर मोठा गैरकारभार झाल्याचा आरोप सोपान बोंढारे यांनी केलाय. बघूया सोपान बोंढारे यांनी काय म्हटलंय.
आज आखाडा बाळापूर येथे काही गद्दार सेनेचे, गद्दार गटाचे नेते, जे की ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना फक्त फोटो सेशन करायचंच राहिलेलं काम आहे. आजच मी एक असा व्हिडिओ पाहिला की त्या व्हिडिओमध्ये कालच झालेल्या विधानसभेच्या मतदानाच्या व्यक्ती दोन दिवस पहिले त्यांनी एका वार्ड क्रमांक पाच मधील आदिवासी गल्लीमध्ये बोर पाडून दिला, पाण्याची व्यवस्था करून देतो म्हणून. पण त्या बोर झाल्याच्या नंतर त्या बोरमध्ये जी मोटर लागते ती काल टाकण्यात आली आणि आज त्याचा फोटो सेशन करून स्वतःचेच वाहन धुण्याचं काम इथं जोरात चालू आहे आणि इथल्या जनतेला भूलथापा देऊन हे काम फोटो सेशनचं जोरात चालू आहे. आणि अख्खा उन्हाळा गेला, आता आम्हाला हेच समजेना की आता उन्हाळा आहे की बरसात आहे की पाऊस आहे की का आहे. पावसाळ्यामध्ये हे जर लोकांचा पाण्याचा प्रश्न भागवायचा प्रश्न करत असतील तर निसर्गाने करावं तरी काय? निसर्गाला लाजवणारी गोष्ट आहे. संपूर्ण उन्हाळ्यामध्ये यांनी कुठलाही पाण्याचा प्रश्न सहाला सहा वार्डात केलेला नाही. मागच्या वर्षी जलजीवन केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवनची योजनेमधून एक चार कोटीचा निधी बाळापूरला आलेला आहे, पण तो पेपरवर दिसत आहे, त्याचं काम कुठेही दिसत नाही. झालं तरी असेल एक दहा पाच पर्सेंट मध्ये कुठेतरी झालेलं दिसत आहे, बाकी नव्वद टक्के हा काळा बाजार केलेला आहे. आणि काळ्या बाजारातले पैसे जसे असतात तसेच पैशाच्या स्वरूपात त्यांनी शासनाचा निधी आपल्या खिशामध्ये, आपल्या घशामध्ये टाकून दिलेला आहे. मागच्या वर्षीच शवळा रोड पासून ते मराठवाडा चौकात पिंपरीकडे जाणारा सीसी रोड स्थानिक आमदार निधीतून नव्वद लाख रुपयाचा दिला होता. त्या रोडचा अक्षरशः धुरडा उडत आहे. ते बी धुरडा कसा उडत आहे? पाच वेळेस त्याला पाच कोट केले. लोकांनी जनतेने तक्रारी केल्याच्या नंतर त्या कोटचे धुरडा उडत आहेत. बरं, आपण त्या कॉन्ट्रॅक्टर तरी काय म्हणणार? कारण यांच्या लोकप्रतिनिधीचे कमिशन, यांचं कमिशन चाळीस ते पन्नास टक्के कमिशन दिल्याच्या नंतर ते कॉन्ट्रॅक्ट तरी काय करणार? बरं, राहू द्या, तो विषय त्यांचा झाला. आणि यांनी मोठे मोठे आखाडा बाळापूरला बॅनर सुद्धा लावले होते की बाळापूरला आम्ही पंधरा कोटीचा निधी आणला, आपलं पंधरा कोटीचा निधी आणलेला आहे. तो निधी फक्त पेपरवर आहे, त्याचं कुठेही वास्तविक पाहता बाळापूरला कुठेही मूलभूत सुविधेसाठी वापर केलेला नाही. तो निधी पेपराच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून डमी व्यक्ती उभे करून यांनी यांच्या खिशामध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. मागील पंधरा ते वीस वर्षापासून या गटाचं बाळापूरला सत्ता आहे ग्रामपंचायतला, पण या या सत्तेचा यांनी वेळोवेळी दुरुपयोग केलेला आहे. येणारी निवडणूक ही जनतेतून सरपंच पदासाठी आहे, म्हणून जसं की या बोरच्या माध्यम, काल जे बोर पाडलेला आहे त्या फोटोच्या माध्यमातून हे जनतेला दाखवत आहेत की आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो. पण मी तर म्हणतो, माझ्या पाहण्यामध्ये आलेला आहे, इथल्या जनतेच्या पण आलेला आहे की यांनी कुठलेही जनतेचे प्रश्न सोडलेले नाहीत आणि हे काही सोडायला सक्षम नाहीत. जनतेने येणाऱ्या काळामध्ये विचार करावा. व दुसरी एक गोष्ट अशी आहे की आखाडा बाळापूरला घाण कचऱ्याची सुद्धा टाकण्यासाठी व्यवस्था नाही असंही म्हणत आहेत मीडियाच्या पेपरच्या माध्यमातून, पण तसं नाही. बाळापूरला भरपूर जागा उपलब्ध आहे, पण यांनी त्या जागेची विल्हेवाट यांच्या सोयीसाठी लावलेली आहे. त्या जागेच्या भाडेपावत्या करून यांनी विल्हेवाट लावलेली आहे. आणि आताच हे सीड फार्मची जागेची मागणी करत आहेत, ती पण आपल्या बाळापूरच्या विकासासाठी नाही किंवा कचऱ्यासाठी नाही, यांच्या स्वतःच्या पोट भरण्याच्या किंवा काळ्या पैशाची झिरोची आकडेवारी कशी वाढवता येईल, कसं आपलं बँक बॅलन्स वाढवता येईल, कशी वेगवेगळ्या स्वरूपात त्यांना मोठाडे मोठे मोठे भूखंड घोटाळे करायचे आहेत, त्या माध्यमातून हे तिकडे वळलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जनतेनं यांच्यावर विश्वास ठेवू नये. मागच्या काळामध्ये यांची काय कारकिर्दी आहे ती पाहूनच जनतेने याच्यावर करावं. आणि आमच्या गावाला चार कोटीचा जे निधी आलेला आहे जलजीवनचा, ते कुठेही नाही. प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन प्रशार बी प्रशासन बी गार असं कुंभकर्णाच्या झोपेमध्ये आहे. हे आम्हाला येणाऱ्या त्या दिवसामध्येच जनतेच्या माध्यमातून जल आंदोलन करून किंवा रस्ता रोको करून किंवा उपोषणाला बसून याचा मार्ग काढावा लागणार आहे. हे जनतेनं करावं व त्याच्यासाठी मी तत्पर आहे. आणि वेळोवेळी जनतेला बाळापूरच्या परिसरामध्ये, नगरीमध्ये कुठेही काही अडीअडचण असेल तर मी सोपान पाटील बोंढारे तात्पर्य त्यांच्या सेवेसाठी राहणार आहे. ही जनतेनं अपेक्षा ठेवावी, ती पूर्ण करण्यात येईल असे मला सांगण्याचे आहे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून.
बरोबर.
जास्त लांब झाला का?
नाही नाही.